सुटला या मदारातला सीमी सहा सुटला आणि सहाव्या सीमित लढत चालवले कशा गाड्या पळतायत कशा गाड्या पळताय सी भांडल या मदिरातला सहा बोलतोय अरे अतिशय सुंदर अशी गाडी बोलते ज्या मैदाना भल्या भल्याला वेळ लावले असा बकासूर आणि गतीचं रन मशीन स्फडजा గణేశ నగ న పొడష నో మైదాన నికాల్ దో సెమిఫాన సహా నికాల్ సమక పాచ వ ధలీ గడి నా ప్రసన్న మోల్ తుమగావ या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या छोट्या कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाली मोहील सुजगाव सुजगावकरांचा या ठिकाणी बकासोर आणि त्यांच्या सोबत पाला रणजित सर कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण पलटणकरांचं रन मशीन सर्जा अशी गाडी पळवली छोट्या ड्रायवर कोराळकरांनी त्याबद्दल या ठिकाणी